नमस्कार, स्वागत आहे आपलं famous malvani katta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण भिजवलेला पांढरा वाटाणा आणि बटाटा बनवूया. हे बघा, वाटाणे आपले छान भिजलेले आहे. त्यासाठी बघा आपण इथे कांदा, खोबरं आणि आलं लसूण हे सर्व थोड्याशा तेलामध्ये परतवून त्यांची पेस्ट बनवून घेतलेली आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपलं फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. चला मग आता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. कुकर आपला गरम झाला आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल ओतूया. तेल आपलं गरम झालं आहे, आपण एक चमचा malvani मसाला घालूया. थोडासा परतवून घेऊया. याने काय होईल, आपल्या ग्रेव्हीला रंग छान येईल. आता जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलंय बनवून ते घालूया. छान परतवूया. आपलं वाटण छान परतलेलं आहे आणि तेल सुटायला सुरुवात झाली. आता आपण भिजवलेला पांढरा वाटाणा आणि बटाटा घालूया. छान मिक्स करूया. अगदी झटपट होते या पद्धतीने, तुम्ही बनवून पहा. पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा गरम मसाला. छान मिक्स करून घेऊया. आता आपण अगदी एक मिनिटासाठी ह्यावरती झाकण घालूया. झाकण उघडूया, एकदा परतवून घेऊया. आता एक ग्लास आपण पाणी घालूया. आता सर्वात शेवटी आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. मिक्स करूया. आता एक उकळी काढूया.
हे बघा, छान उकळी आले. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. आता दोन शिट्ट्या करून आपण कुकर छान थंड करून घेऊया. या ठिकाणी आपला कुकर छान थंड झालाय. आपण झाकण उघडूया. तरी बघा खूप छान आलंय. आपण चेक करूया वाटाणा शिजलाय का. हे बघा, छान आपला वाटाणा शिजलेला आहे आणि बटाटा बघा छान नरम झालाय. आता कोथिंबीर घालूया. हे बघा, छान आपले पांढरे वाटाणे आणि बटाट्याची उसळ तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही पण बनवून पहा. आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया एका छानसे रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.